नोकरीच्या मागे न लागता शेतीला वाहून घेतलेल्या अक्षय कराळेंची कहाणी खरंच प्रेरणादायक आहे. अरण गावात बारा एकरात डाळिंबाचं उत्पादन घेऊन त्यांनी साठ हजार किलो डाळिंब विकलं. अजून साठ हजार किलो डाळिंब ते तयार करत होते. पुणे बाजारात त्यांना तब्बल पाचशे एक रुपये प्रति किलो भाव मिळाला. चाळीस लाख खर्चून दोन कोटींचं उत्पादन त्यांनी घेतलं आहे. ही आहे आधुनिक आणि प्लॅन शेतीची ताकद. शेती ही नशिबाची नाही तर नियोजनाची लढाई असल्याचं ते सांगतात. योग्य दिशा, योग्य मार्गदर्शन आणि अपार मेहनत म्हणजेच खरं तुमचं यश असल्याचं ते सांगतात. अक्षय कराळे म्हणतात की जर मी नोकरी करत राहिलो असतो तर निश्चितच नोकरीमधून मला इतका नफा कधीच मिळाला नसता. पण चाळीस लाख रुपये खर्चत असताना अक्षय यांनी कधीही मनात निगेटिव्ह विचार आणला नाही की माझी शेती नक्की फुलेल का. अक्षय कराळे यांनी मेहनत घेतली आणि या मेहनतीचं चीज म्हणजे दोन कोटींचं उत्पादन. एखादा शेतकरी ठरवलं तर काय करू शकतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे अक्षय कराळे. तुम्हाला ही यशोगाथा कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.